नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. NavaRashtra न्यूज रूम या आमच्या आजच्या ताज्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. या बुलेटिनमध्ये आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो टॉप 10 बातम्या. टॉप 10 या बातम्या ज्या आहेत ती सांगते आमची डिजिटलची टीम. आजच्या ज्या महत्वाच्या टॉप 10 बातम्या तुम्ही बघणार आहात त्यापूर्वी काही महत्वाच्या घटना आणि घडामोडी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाकिस्तानमध्ये दोन घटना आहेत ज्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एक तर न्यूक्लिअर जो प्लांट होता किंवा ज्या ठिकाणी न्यूक्लिअर शस्त्रास्त्र ठेवलेली होती, अण्वस्त्र ठेवलेली होती पाकिस्तानची, त्या किराणा हिलवर भारताने काही स्फोट केले का याबद्दलची जी चर्चा आहे ती अर्थातच आंतरराष्ट्रीय घटना आणि घडामोडींमध्ये महत्वाची अशी घटना आहे. दुसरी महत्वाची घटना म्हणजे बलुचिस्ताननी स्वतःला एक स्वतंत्र देश म्हणून घोषित केल्याचं सगळ्याच माध्यमांमधून आंतरराष्ट्रीय स्तरावर दाखवलं जातंय. बलुचिस्ताननी भारताकडे मदतीची अपेक्षा केलेली आहे, मदतीची मागणी सुद्धा केलेली आहे. अर्थातच पाकिस्तानमध्ये एकीकडे अतिरेकी तळांवर भारताने केलेली कारवाई, त्यांच्या हवाई तळांवर भारताने केलेली कारवाई आणि याशिवाय महत्वाची गोष्ट म्हणजे अंतर्गत जे समस्या आहे पाकिस्तानची ती अतिशय गंभीर रूप धारण करते आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान अनेक देशांकडे मदतीची याचना करतोय. अर्थातच काही देश जे आहेत ते मदतीला पाकिस्तानच्या येत आहेत. त्यामध्ये तुर्की आणि अझरबैजान या दोन्ही देशांनी पाकिस्तानला खुलेपणाने मदत केलेली आहे. अमेरिकेची भूमिका जर आपण बघितली तर ती वारंवार बदलती राहिलेली आहे. चीननी तर पाकिस्तान हा आपला मित्र राष्ट्र आहे आणि पाकिस्तानला आपण नेहमीच मदत करणार हे स्पष्टच केलेलं आहे. एकंदर या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याचे पडसाद भारतातही उमटतायत आणि बॉयकॉट तुर्की किंवा बॉयकॉट अझरबैजान अशा प्रकारची एक जनभावना, एक चळवळ देशामध्ये उभी राहतीये. देशातल्या ज्या टॉप 10 बातम्या आहेत त्यामध्ये आज संजय राऊत यांनी जी राजकारणामध्ये त्यांच्या पुस्तकामधून म्हणजे नरकातील स्वर्ग हा पुस्तक त्यांनी जे आहे ते प्रकाशित केलेलं आहे, ते लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामधून काही महत्वाचे खळबळजनक असे दावे केलेले आहेत. अर्थातच त्यांची टीका नेहमीप्रमाणे अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर आहे आणि त्याचे पडसाद राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या खास करून राजकारणामध्ये येत्या आठवडाभर पडत राहणार हे उघड आहे.
त्याशिवाय काही महत्वाच्या ज्या अन्य बातम्या आहेत, माझी सहकारी दीपाली नाफडे मुंबईमधून आपल्यासोबत जोडली जाते. दीपाली, काय म्हणते आपली टीम आज?
आजच्या न्यूज रूम लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सर्वसामान्यांसाठी अगदी आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे सोन्यामध्ये घसरण झालेली आहे. सोन्याच्या किमती आता किती आहेत आणि काय कितपत घसरण झाली आहे, सामान्य माणूस किती सोनं घेऊ शकतो, या बाबतीत आज आपली पहिल्यांदा माहिती देणार आहे हर्षदा जाधव. हर्षदा,
आज 24 कॅरेट सोन्याची किंमत 93 हजारांवरती आहे आणि 22 कॅरेट सोन्याची किंमत 86 हजारांवरती आहे. जर 2 दिवसाआधीचा विचार केला तर याच किमती 96 हजारांवरती होत्या. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या किमतीत सतत घसरण होते, त्यामुळे ज्यांना सोनं खरेदी करायचंय त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आणि दुसरी महत्वाची बातमी म्हणजे विवोने भारतात त्यांचा नवीन स्मार्टफोन लॉन्च केलाय आणि या स्मार्टफोनच्या खरेदीवर ग्राहकांना इयरबड्स फ्रीमध्ये दिलं जाते. या स्मार्टफोनची किंमत 41,000च्या घरात आहे आणि स्मार्टफोनचे फीचर्स देखील अत्यंत कमाल आणि लेटेस्ट आहेत. त्यामुळे ज्यांना नवीन स्मार्टफोन खरेदी करायचा आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे.
त्यामुळे सर्वसामान्यांसाठी ही माहिती खूपच महत्वाची आहे की जर तुम्हाला मोबाईल फोन घ्यायचा असेल किंवा सोनं खरेदी करायचं असेल तर ह्याच्या किमती बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत. आणि दुसरी मनोरंजन विश्वातली महत्वाची माहिती आहे ती म्हणजे बिग बॉस फेम निमृत कौर हिची. चेतन, काय सांगशील?
निमृत कौर सोबत एक खूप धक्कादायक घटना घडलेली आहे. तिने एका मुलाखतीतून ही माहिती सांगितलेली आहे. तिला म्हणजे ती कोर्टामध्ये गेलेली होती आणि कोर्टामध्ये तिच्यासोबत हा विचित्र प्रकार घडलेला आहे. म्हणजे एक असं पाहायला गेलं तर सेलिब्रिटीज लोक जर सपोज म्हणजे सेफ नसतील तर सामान्य माणसांचं काय, असा प्रश्न आता उद्भवतोय. दुसरी बातमी म्हणजे ही आहे की समंथा प्रभू ती दुसऱ्यांदा प्रेमामध्ये पडली आहे की काय अशी चर्चा चालू आहे. तिच्या रुमर्ड बॉयफ्रेंड सोबतचे सध्या काही फोटोज सध्या व्हायरल होत आहेत. प्रेक्षक ही या दोन्ही बातम्या आपल्या NavaRashtraच्या वेबसाईटवरती पाहू शकते.
Thank you Chetan. आत्ताच नुकताच 10वी आणि 12वीचा रिझल्ट लागलाय. काही मुलांना या परीक्षेमध्ये यश मिळालं नसेल पण त्यांनी खरंच खचून जायची गरज नाहीये. तर 10वीच्या परीक्षा पुन्हा ज्या विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत त्यांच्यासाठी ही बातमी आहे. दिवेश,
2 दिवसा अगोदर 10वीचा निकाल जाहीर जाहीर करण्यात आला होता. तर या परीक्षेमध्ये काही मुलांना, विद्यार्थ्यांना अपयश हाती आले होते, नापास झाले होते. तर त्यांना काही प्रश्न आले असतील की पुरवणी परीक्षा कधी होणार, तर त्यांनी खचून जाण्याची गरज नाही. पुरवणी परीक्षा होणार आहे, त्याबद्दल शासनाने निर्णय जाहीर केलेला आहे. 24 जून ते 17 जुलै दरम्यान ही परीक्षा होणार आहे. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. तर यंदाच्या वर्षी 87, जवळपास 87,000 विद्यार्थी पुनर्परीक्षा देणार आहेत, तर 34,000 विद्यार्थी हे एटीकेटीची एक्झाम देणार आहेत. तर विद्यार्थ्यांनी खचून जाऊ नये, तारीख लक्षात घेऊन तयारीला लागावे.
आणि ह्याचे फॉर्म वगैरे कधी भरायचे आहेत याबाबत तुला काही माहिती आहे?
याबाबत अजून काही आलेलं नाहीये माहिती.
यानंतर क्राईम विश्वातली महत्वाची माहिती आहे की पुन्हा एकदा मेरठ प्रकरणासारखीच गोष्ट घडलेली आहे. क्राईम रोजच्या रोज वेगवेगळ्या पद्धतीने घडत असतात आणि ज्याप्रमाणे मेरठ प्रकरण अजूनही कुठेतरी लोकांच्या मनात रुजून आहे, तशीच एक गोष्ट आणि मनाला त्रासदायक अशी गोष्ट घडलेली आहे. श्वेता.
जसं तू म्हणालीस की मेरठ प्रकरण जसं चर्चेत होतं, काही महिन्याभरपूर्वीच मेरठमध्ये तिने प्रेमासाठी आपल्या नवऱ्याची हत्या करून ड्रममध्ये तुकडे ठेवले आणि त्यानंतर ती चर्चा झाली. तशीच घटना आज पुन्हा बालियामध्ये घडलेली आहे. प्रेमासाठी तिने आपल्या नवऱ्याचे 6 तुकडे केलेत आणि ते नदीमध्ये फेकलेत. आणि दुसरी महत्वाची बातमी बोलायचं झालं तर राजनाथ सिंह जसे काल ते जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावरती होते, तर आज ते भुज एअरबेसवरती त्यांनी सैनिकांना भेट दिली. यावेळी त्यांनी सैनिकांचं कौतुक देखील केलं आणि सैनिकांना त्यांनी सांगितलं की जेवढा लोकांना नाश्ता करायला वेळ लागत नाही तेवढा तुम्ही पाकिस्तानचा धुवा उडवून टाकलेला आहे. आणि वातावरणासंबंधित बातमी सांगायचं झालं तर पाऊस, शक्ती वादळ सांगितलेला आहे, त्याचा परिणाम मुंबईसह उपनगरावरतीही होऊ शकतो. 18 मे पर्यंत अवकाळी पावसाचं आव्हान दिलेलं आहे.
Thank you Shweta. याशिवाय पुढची बातमी अत्यंत हृदयद्रावक आहे. मुलं या थराला पोचलेली आहेत की अगदी आईच्या चितेवरून सुद्धा सोनं आणि चांदी कशा प्रकारे मिळवता येतील हे बघितलं जात आहे. नुपूर, याविषयी काय माहिती देशील?
कलियुगात माणसाचा स्वार्थ इतका वाढला आहे की त्याला नात्यांचा पण विसर पडू लागला आहे. सध्या अशीच एक घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली. ही घटना राजस्थानची असून चांदीचे दागिने मिळाले नाहीत म्हणून मुलाने आपल्या आईचा अंत्यसंस्कार विधी थांबवला. त्याने अक्षरशः आईच्या चितेवर बसून जोपर्यंत आपल्याला दागिने नाही देणार तोपर्यंत अंत्यसंस्कार विधी करू देणार नाही असा हट्ट धरला. बराच काळ नातेवाईकांनी समजावल्यानंतर हा अंत्यसंस्कार विधी पार पडला, पण मुलाच्या या कृतीने आई मुलाच्या नात्यावर लाज आणली आहे.
अत्यंत खरी गोष्ट आहे की जिथे आपण सगळ्यात जास्ती आणि सर्वात मोठं नातं म्हणतो जे आई आणि मुलांचं असतं, तिथे अशा पद्धतीने सध्या कलियुगामध्ये वागणूक दिली जाते हे फारच वाईट आहे. आणि यानंतर आपण वळूया आपल्या शेअर मार्केटच्या बातमीकडे. सध्या रिझर्व्ह बँकेने रेपो रेट वाढवले आहेत आणि या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहे हर्षदा डोंगरे.
सर्वप्रथम शेअर मार्केटबद्दल जर बोलायचं झालं तर हा आठवडा संपूर्ण आठवडाभर शेअर मार्केटमध्ये दररोज चढ उतार आपल्याला पाहायला मिळाले. काल संध्याकाळी शेअर मार्केट अतिशय वाढीसह बंद झाला होता, मात्र आज सकाळीच या वाढीला ब्रेक लागलेला आहे. फार्मा आणि IT सेक्टर्समध्ये मोठी घसरण झाली आणि त्याचाच परिणाम आपल्याला आजच्या शेअर बाजारावर दिसून येतो. मात्र या सगळ्या शेअर बाजाराच्या गोंधळादरम्यानही एक सामान्य माणसांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दरात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे जून ते दिवाळीपर्यंत जवळपास रेपो दरात कपात होईल आणि ही कपात जवळपास 0.50% ते 0.75% असणार आहे. आणि त्याचा परिणाम असा होईल की होम लोन्स, कार लोन्स स्वस्त होतील आणि उद्योगधंद्यांना देखील कमी होम लोन्स, कार लोन सोबत उद्योगांना मिळणारं कर्जही स्वस्त होईल.
Thank you Harshada. आजचा दिवस आणि आजच्या जर टॉप 10 बातम्या बघायच्या झाल्या तर सगळ्यात जास्ती आणि चांगल्या बातम्या या सर्वसामान्य लोकांसाठी आहेत आणि यानंतर आपण पॉलिटिक्स आणि इतर वर्ल्डच्या बातम्या जाणून घेऊया पुणे ब्युरोकडून.
धन्यवाद दीपाली. आता जाऊया प्रीतीकडे. प्रीती आमच्या पुण्याच्या डिजिटल न्यूज रूम मध्ये आहे उपस्थित आणि एव्हाना तुम्ही आमच्या सगळ्या या सहकाऱ्यांना ओळखायला लागलाच असाल. त्यांच्यासोबत ते जे आमच्या वेबसाईटवरती बातम्या टाकतात, ज्या ताज्या घटना घडामोडी तुमच्याकडे अगदी तातडीने पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, त्या ती तुमच्यापर्यंत त्या टीम सोबत घेऊन येते. प्रीती, काय म्हणतात आपले सगळे सहकारी?
धन्यवाद प्रतिभाजी. आपण राज्यातल्या विविध घडामोडी जाणून घेतल्या, त्याचबरोबर क्राईम सेक्शनमध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. पुण्यातल्या चाकणमधील घटना सध्या देशभरामध्ये गाजते, त्याबाबत आपण ज्ञानेश्वरांकडून जाणून घेऊ त्यांच्याकडे काय अपडेट आहे.
नक्कीच प्रीती, राज्यासह देशामध्ये महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अशातच चाकणमधून एक धक्कादायक बातमी आपल्यासमोर आली होती की महिलेवर अत्याचार झाला होता. या महिलेवर अत्याचार झाल्याप्रकरणी आता पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक करण्यात पोलिसांना मोठे यश मिळालेलं आहे. आरोपीने देखील कबुली दिलेली आहे. त्यामुळे या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. तसेच पुण्यात अजून एक मोठी क्राईमची घडामोड घडली आहे. पुण्यामध्ये कोयता गँगने पुन्हा धुडगूस घातल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोयता गँगने पुण्यातील दत्तनगर भागामध्ये एका तरुणावर सपासप वार करून तरुणाला जखमी केल्याची बातमी आपल्यासमोर आलेली आहे आणि त्या तरुणावर गंभीर वार केल्यामुळे तरुणावर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. आता पोलीस देखील कोयता गँगवर काय कारवाई करतात हे देखील आपल्याला पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
क्राईम सेक्शन बरोबरच स्पोर्ट्समध्ये देखील अनेक घडामोडी घडत आहेत आणि त्याबाबत माझा सहकारी लखन आपल्याला अपडेट्स देईल.
क्रीडा विश्वात सध्या दोन महत्त्वाच्या घटना आहेत ज्या चर्चेत आहेत. आता पहिली अशी आहे की IPL पुन्हा सुरुवात झालेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर IPL एका आठवड्यासाठी BCCI कडून स्थगित करण्यात आली होती. 17 मे पासून ती पुन्हा सुरुवात होणार आहे. तर काही संघांमध्ये बदल करण्यात आले. तर त्यातला महत्त्वाचा एक बदल आहे तो म्हणजे मुंबई संघामध्ये बदल करण्यात आलेला आहे. मुंबई संघामध्ये जो will Jacks खेळाडू आहे इंग्लंडचा, त्याला राष्ट्रीय कर्तव्यावरती जाणं भाग असल्यामुळे त्याच्या जागी इंग्लंडचाच एक स्टार खेळाडू जॉनी बेस्टो हा त्याच्या जागी खेळणार आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे महत्वाची की सध्या भारतामध्ये भारत हा IPL संपल्यानंतर इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. तर जूनमध्ये इंग्लंडमध्ये ज्या कसोटी मालिका, 5 कसोटी मालिका खेळण्यात येणार आहे, त्यासाठी 6 जूनला आपल्या भारतीय पुरुष संघाचा जो मुख्य प्रशिक्षक आहे गौतम गंभीर, तो 6 जूनला इंग्लंडला रवाना होणार आहे. तर त्यांच्यासोबत काही उर्वरित खेळाडू जे असतील ते येणाऱ्या 6 किंवा सॉरी 10 किंवा 11 जूनला जाणार आहेत. तर सध्या या पार्श्वभूमीवरती एक चर्चा रंगली आहे, ती म्हणजे भारतीय कसोटी संघाचा कर्णधार कोण असेल. तर असं म्हटलं जात आहे की भारतीय कसोटी संघाचा जो कर्णधार आहे तो एक शुभमन गिल असण्याची शक्यता दाट आहे, अशी एक चर्चाही सध्या सुरू आहे.
बरोबर आहे. त्याचबरोबर भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदी लागू झालेली असली तरी अनेक घडामोडी घडतात. देशामध्ये कर्नाटकचे जे आमदार आहेत त्यांनी याबाबत वादग्रस्त विधान केले की त्यांनी ऑपरेशन सिंदूरवर संशय घेतला आहे, त्यांनी पुरावे सादर करावे अशी मागणी केली आहे. आपली आंतरराष्ट्रीय बीट सांभाळणारी सहकारी माझ्यासोबत आहे हर्षदा. याबाबत तुझ्याकडे काय अपडेट आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर?
आज आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे पाकव्याप्त काश्मीर POK वरती आता महत्त्वाच्या घडामोडी होत आहेत, कारण भारत आणि पाकिस्तानचे जे युद्ध चालू आहे ते POK वरून आहे आणि त्यामुळं आता पाकिस्तानने अशी चाल खेळली आहे की यामध्ये पाकिस्तानने चीनला सुद्धा ओढलं आहे, चीनला सामील करून घेतलं आहे. याचं कारण असं आहे की पाकिस्तानला भारतावर दबाव आणायचा आहे, त्यामुळे त्याने चीनला यात सहभागी करून घेतलं आहे. पाकच्या एका आर्मी जनरलनं दिलेल्या मुलाखतीत असं सांगितलं की काश्मीर वादात केवळ भारत पाकिस्तानच नाही तर चीन हा देखील एक पक्ष आहे. त्यामुळे चीनचा आता भारत पाकिस्तान किंवा पाकव्याप्त काश्मीर या मुद्द्यावर आता चीन देखील सामील झाला आहे.
बरोबर आहे. त्याच आता आपण जाणून घेऊयात अनुराधाकडून. अनुराधाकडे त्या देशातल्या काही अपडेट्स आहेत त्याबाबत जाणून घेऊ.
देशातल्या सोबतच महाराष्ट्रातली सुद्धा एक अपडेट आहे आपल्याकडे. दोन बातम्या आहेत. महाराष्ट्रामध्ये काल सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी भूषण गवईंनी शपथ घेतली आणि सगळ्यात पहिला झटका दिलाय तो महाराष्ट्रालाच दिलेला आहे. नारायण राणे 1998 साली जेव्हा महसूल मंत्री होते त्यावेळेला त्यांनी एका बिल्डरसोबत करार करून पुण्यातली कोंढवा भागातली 30 एकरची एक जमीन बिल्डरला देण्याचा त्यांनी हे केला होता, प्रयत्न केला होता आणि ती जमीन वन विभागाची होती. सर्वोच्च न्यायालयाने झटका दिलाय की ही जमीन वन विभागाला परत दिली जावी आणि देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी बिल्डर आणि नेत्यांचं कुठे संगनमत आहे त्यांच्या थ्रू असे जे व्यवहार झालेले आहेत जमिनीचे, तर त्या सगळ्या व्यवहारांची चौकशी केली जावी असं सरन्यायाधीशांनी आदेश दिलेले आहेत. आपली दुसरी बातमी आहे जी जम्मू काश्मीरमधली आहे. गेल्या 48 तासामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जरी सीज फायर झालं असलं तरी सुद्धा सैन्याचं ऑपरेशन्स अजूनही, शोध मोहीमच्या ज्या ऑपरेशन्स आहेत तर त्या अजूनही सुरू आहेत. गेल्या 48 तासामध्ये 6 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे आपल्या भारतीय सैनिकांनी. गेल्या 48 तासामध्ये 4 ठिकाणी ज्या झाल्यात <clears throat> search operation झालेत. यातलं पहिलं आहे नादेर आणि अवंतीपोरामध्ये जवळपास 3 दहशतवाद्यांना ठार केलेलं आहे आणि त्याच्या आधीचं एक आहे, अजून 2 ठिकाणी जे आहेत तिथेही एक 4 दहशतवाद्यांना आपण कंठस्नान घालण्यात सैन्याला यश आलेलं आहे. सो या दोन आपल्या महत्त्वाच्या बातम्या आहेत.
भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदी सुरू असली तरी त्याबाबत अनेक घडामोडी घडत आहेत आणि यामुळे राज्यासह देशामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. आपल्याकडे तेजस आहे जो आपल्याला राज्यातल्या मान्सूनबद्दल अपडेट्स देणार आहे.
राज्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. अंदमानामध्ये देखील मान्सून दाखल झाला होता, तो आता अरबी समुद्रात दाखल झाला आहे. 1 ते 10 जून दरम्यान महाराष्ट्रात देखील मान्सून येण्याची शक्यता. आता सुद्धा पुण्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आणि उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल.
अवकाळी पावसाने थैमान घातले असले तरी राजकारणामध्ये सुद्धा अनेक गोष्टी सुरू आहेत. संजय राऊतांचं जे पुस्तक आहे नरकातलं स्वर्ग हे प्रकाशित होण्याआधीच चर्चेमध्ये आलंय, कारण त्यामध्ये अमित शहांबद्दल अनेक दावे केलेत. यामुळे भाजप नेते आक्रमक झालेले आहेत. गिरीश महाजन यांनी त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर आता नरकातलं स्वर्ग हे पुस्तक चर्चेमध्ये आलंय.
धन्यवाद प्रीती. आमच्या दोन्ही टीम सोबत महत्वाच्या घटना घडामोडी तुम्ही बघितल्यात. तुम्हाला महत्वाच्या बातम्या काय वाटतात, हे बुलेटिन तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला अवश्य कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स ज्या आहेत त्या करायला विसरू नका. आम्ही रोज तुम्हाला भेटतच राहणार आहोत. नमस्कार.